म्हाडा लॉटरीमध्ये जेव्हा आपल्याला घर लागते तेव्हा घर लागल्यानंतर जे आपलं जे पोर्टल असते, जे आपण तिथे लॉग इन करून जो पॅन कार्ड एंटर करून आपण तिथे लॉग इन करतो, तिथे लॉग इन केल्यानंतर जे माय ॲप्लिकेशन असते, 3 डॉटला क्लिक केल्यानंतर लेफ्ट साईडला, तेव्हा आपल्याला तिथे जेव्हा आपल्याला ॲप्लिकेशन लॉटरी आणि ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरीचे जे ऑप्शन दिसतात, त्या ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरीला क्लिक केल्यानंतर जिथे आपल्याला घर लागलं ते ऑप्शन तिथे ओपन होत असते. आपल्याला म्हाडाचं घर लागलं तर आपल्याला घ्यायचं की नाही घ्यायचं, तिथे दोन ऑप्शन असतात, एक ॲक्सेप्टेड आणि सरेंडर. जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागतात, जर नाही घ्यायचं असेल तर आपल्याला ते सरेंडर करावं लागते. दोन ऑप्शन असतात. जर म्हाडा लॉटरीमध्ये पती पत्नी आणि दोघांनी जर फॉर्म भरले आणि दोघांना जर घर लागलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एक घर कॅन्सल करावं लागतं आणि जेव्हा दोघांपैकी एक घर कॅन्सल करणार तेव्हा त्या घरांपैकी आपल्याला 1000 रुपये कमी होणार आणि जी उर्वरित रक्कम आहे ते अकाउंटवरती येणार. हे त्यांच्या PDFमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, ते आपण खाली बघितलेले आहे. त्यानंतर आपल्याला जर एकाच व्यक्तीने जर फॉर्म भरले आणि त्यांना जर वेगवेगळ्या लोकेशनमध्ये 2-3 जर त्यांनी उदाहरणार्थ जर त्यांनी 5 फॉर्म भरले, 5 फॉर्म भरल्यानंतर त्याला 2 लोकेशनला घर लागले तर आपल्याला म्हाडाचा नियम आहे, आपल्याला एकच घर घ्यावं लागते, एक घर तुम्हाला कॅन्सल करावं लागतात. तर असे हे ऑप्शन असतात. जर तुम्हाला घर लागलं, घर लागल्यानंतर जर तुम्हाला जर त्यांनी ऑफर लेटर दिलं, जे POL provisional offer letter, म्हणजे त्याला मराठीत आपण देकारपत्र असं म्हणतो, देकारपत्र जनरेट झालं, त्याच्यानंतर सुद्धा जर तुम्ही जर ते घर कॅन्सल केलं किंवा तुम्ही पैसे वगैरे भरले नाही तर तुमची 1% रक्कम तुमची तिथून डिडक्टेड होणार आणि जे तुम्ही रिफंडसाठी जे बँकेची डिटेल्स तिथे दिलेली आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता, फॉर्म भरल्यानंतर ते बँकेच्या अकाउंटवरती ती माहिती जे अमाऊंट उरलेली आहे ते तुमच्या अकाउंटवरती रिफंड करण्यात येणार आहे. हे सुद्धा त्यांनी त्यांच्या PDFमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर असे हे आपण आज जे म्हाडा लॉटरीमध्ये आपल्याला ॲक्सेप्टेड आणि सरेंडर कसं करायचं याची माहिती आपण पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला जे CIDCO लॉटरी, म्हाडा लॉटरीचे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात, टेक्निकल व्हिडिओ असतात, त्याची माहिती या चॅनलवरती तुम्हाला मिळत असते. तर चला आपण आता त्या पोर्टलला जाऊ आणि ती माहिती आपण पाहू. हाऊसिंग म्हाडा या वेबसाईटवरती तुम्ही एंटर केल्यानंतर स्टार्ट नावच्या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर जो तुम्ही फॉर्म भरताना पॅन कार्ड दिलेला आहे तो पॅन कार्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ज्यांनी पॅन कार्डला OTP enter केला असेल ते OTP टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. ज्यांनी पासवर्ड ठेवलेला असेल ते पासवर्ड टाकून तुमचं जी प्रोफाईल आहे ते व्हेरीफाय करू शकता. प्रोफाईल व्हेरीफाय झाल्यानंतर जे तुमचं लॉटरीचं पेज आहे ते पेज ओपन होणार आहे. त्या पेजला 3 डॉटला क्लिक केल्यानंतर माय ॲप्लिकेशन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर बघा, लेफ्ट साईडला इम्पॉर्टंट करस्पॉन्डंट फ्रॉम बोर्ड हे ऑप्शन आलेलं आहे. त्यानंतर इथे एक ऑप्शन आलेलं आहे ॲप्लिकेशन लॉटरी, त्यानंतर ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरी. आता हे ॲप्लिकेशन लॉटरी म्हणजे जे तुम्ही आतापर्यंत अर्ज केलेले आहेत त्या लॉटरीमध्ये हे सर्व अर्ज इथे ओपन झालेले आहेत. आणि जेव्हा आपल्याला घर लागते, घर लागल्यानंतर आपल्याला जे ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरी त्या लोकेशनची माहिती इथे शो होत असते. म्हणजे जे तुम्हाला लोकेशनला घर लागलेलं आहे त्या लोकेशनची माहिती इथे ओपन होत असते. या माहिती इथे ओपन झाल्यानंतर आपल्याला येथे ॲक्सेप्टेड आणि सरेंडर असे ऑप्शन ओपन होत असते. हे ऑप्शन ओपन झाल्यानंतर आपल्याला जे घर लागलेलं आहे ते घर घ्यायचं असेल तर आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागते. जर आपल्याला ते घर नको असेल तर तुम्हाला ते सरेंडर करावं लागते. समोर आपण पाहणार आहोत. ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरीला क्लिक केल्यानंतर ती पूर्ण माहिती इथे ओपन होणार आहे. ही माहिती ओपन झालेली आहे. येथे application number, scheme number, category, draw date, status. तुम्ही अजून कोणत्याही प्रकारची प्रोसेस केलेली नाही म्हणून तिथे ॲक्सेप्टेड पेंडिंग नावाचं ऑप्शन आलेलं आहे आणि ॲक्शनमध्ये ॲक्सेप्टेड आणि सरेंडर हे दोन ऑप्शन आलेले आहेत. आता हे घर आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला ॲक्सेप्टेड जे ग्रीन कलरमध्ये जे ऑप्शन आलेले आहेत त्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला हे समोरचं ऑप्शन दिसणार आहे. इथे सुद्धा application number, lottery number, scheme name, category आणि तुमचं जे घर हे ऑप्शन क्लिक होणार आहे. आणि जो ब्लँक बॉक्स दिसत आहे तिथे सर्व माहिती आपण दिलेली आहे. आपल्याला घर घ्यायचं आहे, नाही तर चुकीची माहिती दिली तर घर कॅन्सल होणार आहे. ही सर्व माहिती इथे देण्यात आलेली आहे. दोन ऑप्शन खाली आहेत, सबमिट, कॅन्सल. आपल्याला सबमिटचं जे ऑप्शन आहे तिथे क्लिक करावं लागेल. त्या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर परत आपल्याला दोन ऑप्शन दिसणार आहेत, कन्फर्म आणि कॅन्सल. याच्यामध्ये आपल्याला घर घ्यायचं आहे, त्यामुळे कन्फर्म या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. कन्फर्म ऑप्शनला क्लिक केल्यानंतर हे लेटर ओपन होणार आहेत. त्यानंतर राईट साईडला जे ब्लॅकचं ऑप्शन देणार आहेत ई साईनचं, तेथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर ही पेज ओपन होणार आहे. या पेजला तुम्हाला जे ब्लँक बॉक्स दिसत आहे तेथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला VID आधार नंबर, जो तुम्ही फॉर्म भरताना ज्यांना घर लागलेलं आहे त्यांच्या नावावरती त्यांचा जो आधार नंबर आहे तो आधार तुम्हाला OTP टाकून व्हेरीफाय करावा लागेल. तो इथे आधार नंबर टाकल्यानंतर सेंड OTP या ऑप्शनला आपण क्लिक केलेला आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही एंटर केलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला तिथे एंटर करायचा आहे. जो OTP येणार आहे जो OTP आला त्या OTPला आपण व्हेरीफाय केलेले आहेत. OTP येत नसेल तर रिसेंट OTPचं राईट साईडला ऑप्शन आहे, तिथे तुम्ही परत जो मोबाईल नंबर एंटर करून OTP परत तेथे एंटर करू शकता. त्यानंतर हे पेज ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला समोर जे ॲक्सेप्टेड केलेलं आहे हे ऑप्शन स्टेटसला क्लिक झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघा ग्रीनमध्ये आलेले आहेत. त्यानंतर ॲक्सेप्टेड लेटर या ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर ई साइन डॉक्युमेंटचं जे ऑप्शन आहे ते तुमचं हे ओपन झालेलं आहे. इथे सुद्धा तुमचं नाव, अर्ज क्रमांक, योजनेचं नाव, सदनिका क्रमांक, प्राधान्य हे सर्व माहिती दिलेलं आहे. सदनिका वितरणाच्या कोणत्याही टप्प्यावर सादर केले कागदपत्र दाखले प्रती आज पडताळणी मागणी केल्यास तत्काळ कार्यालयात उपलब्ध करून देण्यात येईल. मूळ प्रती सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर चुकी असून कागदपत्र, पुरावे, दाखले बनावट किंवा माहिती चुकीची दिली तर वितरण कोणत्याही प्रमाणात तुमचं रद्द करण्यात येईल. मंडळाच्या ताब्यात घेण्यात येईल. कायदेशीर कार्यालयात संपूर्ण रक्कम समर्पण फॉरवर्ड करण्यात येईल. ही सर्व माहिती देण्यात आलेली आहे. जेव्हा आपण फॉर्म भरताना जे त्यांना योग्य प्रमाणात माहिती देऊ असंच ते सांगितलेले आहे. डिजिटली साईन आहे. हे पूर्ण तुम्ही जे लेटर आलेले आहे ते तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. आणि सरेंडरसाठी सुद्धा तेच ऑप्शन आहेत. जे तुम्ही ॲक्सेप्टेडच्या खाली जे सरेंडरचं ऑप्शन केलेले आहेत त्या सरेंडरचा रेडमध्ये तुम्ही तिथे क्लिक करा. परत तुम्हाला जे ॲक्सेप्ट करताना जी माहिती आलेली तेच तुम्हाला सरेंडर करताना माहिती विचारण्यात येणार आहे. तर असे हे आपण ॲक्सेप्टेड सरेंडरचं बघितलं. तर असे हे आपण म्हाडा लॉटरीमध्ये ॲक्सेप्टेड सरेंडरचं जी प्रोसेस असते ती प्रोसेस बघितलेली आहे. या प्रोसेसमध्ये जर तुम्हाला जर काही प्रश्न निर्माण झाले असतील तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू तसा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.